खाली बसा, खाली. खाली बसा.
DJ Vikas.
Malshiras तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट, दमदार आमदार, जनतेचे आमदार माननीय उत्तमराव जानकर साहेब या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांच्या ठिकाणी स्वागत करूयात. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. लोकनेते, बहुजन नायक, संघर्ष योद्धे माननीय उत्तमराव जानकर साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हात वरती, जोरदार टाळी. माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांच्या ठिकाणी स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य माननीय सोलापूर जिल्हा पैलवान प्रतिष्ठानचे सदस्य खुर्च्या दत्ताभैया मगर यांनी करावं अशा आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना विनंती करतोय.
सर्वांना माझा नमस्कार. आपण आज आज छंद जपण्यासाठी इथं सर्वजण अनेक प्रशासनातून प्रयत्न करत आहोत. आणि आमदार साहेब, हत्ती वावडीमुळं हत्ती परत आलाय, हा संदेश आमच्या गावाने दाखवून दिलेला आहे. आणि हत्तीच्या संदर्भात सांगायचं झालं तर मित्रांनो, तुम्हाला आमदार साहेब, 70,000 लोकांनी ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस 70,000 लोकांनी जिओ बंद केलं कार्ड आणि दुसऱ्यात पासवर्ड केलं. अंबानीला आपल्या तेवढ्यानी तेवढ्याशा गोष्टीने काय होणार नाही, पण काय तर समाजाचं लेणं हे दाखवून द्यायसाठी, काहीतरी त्याचा प्रोटोकॉल पाळण्यासाठी त्यांनी 70,000 कार्डी बंद करून स्वतः हे करून दाखवलं. आणि हत्ती सरकारने आपल्याला माघार दिलेला आहे. महाराष्ट्राचा हत्ती महाराष्ट्रातच राहिला. आणि हे वावडी महोत्सव आमदार साहेब, आपण जेव्हा वावडी महोत्सव चालू केलाय, प्रत्येक वावडी महोत्सवाला आमदार साहेबांची हजेरी आहे. आणि आमदार साहेबांनी एकही कार्यक्रम आपला टाळला नाही आणि गैरहजर राहिले, त्याबद्दल मी साहेबाचं मनापासून ऋणी आहे. का तर एक फोनवर आमदार साहेब आपल्यासाठी कुठलंही काम असू द्या, कुठलंही काम असू द्या, आमदार साहेबांनी कुणाचा मतभेद केला नाही, कोण कोण परका मानला नाही, कोण विरोध पार्टीचा मानला नाही, कोण नाही, सर्वांची कामं आपले आमदार साहेब करतायत. आणि आमदार साहेबांचं बोललं एवढं तर कमीच आहे. तुम्ही सर्वांनी सर्व कार्यक्रम पाहिला आणि साथ दिली त्याबद्दल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या निमगाव नगरीत तुमच्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि माझ्या पाठीवर हात ठेवलेल्या वडीलधाऱ्या माणसाच्या आशीर्वादानं मी येणाऱ्या 13-14 तारखेला आपल्या तालमीचं भव्य दिव्य उद्घाटन घेतोय. तुम्ही सर्वांनी तिथं हजेरी लावावी. तुम्हाला सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे आणि स्टेजवरही सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे. तारीख अजून जाहीर नाही. 1 कोटी 40 लाख रुपयाची मी स्वतःहून कुणाचा मानधन न घेता मला मस्त देणारी त्यांची व्यक्ती आहे. आमदार साहेब देखील म्हणलं तर काय पाहिजे मला सांग. साहेब म्हणलं मला काही नको, तुमचा आशीर्वाद असला म्हणजे मला सगळं मिळलं. कोणाकडून काही न घेता मी तालीम उभा केली. माझ्या हिमतीव, माझ्या स्वतःच्या जीव आणि तुमच्या सर्वांच्या निमगावकऱ्या सर्व पंचकृषीतल्या मतदार यांच्या वतीनं मी माझ्या हिमतीव मी तालीम उभा केली आणि सर्वांना मी तालमीचं आजच आमंत्रण देतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, इथं वक्ते देखील भरपूर आहेत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
माझ्या निमित्ताने आपला सर्वांच्या वतीनं या ठिकाणी वावडी महोत्सव समितीच्या विनंतीनं आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो, आपण या प्रसंगी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
भर पावसामध्ये हा वावडी महोत्सव आणि या धुवाधार पावसामध्ये सुद्धा एकही माणूस इथून हटला नाही, त्याबद्दल तुम्हा सर्व निमगावकरांचा मी मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी बरीचशी मंडळी पांडुतात्या असतील, सागर असेल आणि तुमच्यामधला एक युवा चेहरा आमचा भैया आणि दुसरं दत्तूनाना, सगळी ज्येष्ठ कल्याण मुलगी, सगळीच मंडळी या निमित्तानं या मंचावरती उपस्थित आहे.
मित्रांनो, आपण जेवढं पाठीमागे जाऊ तेवढा आनंद देणारा आयुष्य आपल्यामध्ये होतं. आपण विटी दांडू खेळायचो, गल्लीमधील गोट्या खेळायचो, आट्यापाट्या खेळायचो, सरपट खेळायचो आणि आपला kusti खेळायचो. आणि तो जो आपला आनंद होता, ते जे आपलं जीवन होतं, ते जीवन तुम्हा निमगावकरांनी पुन्हा उभा केलंय. आणि 40-50 वर्षापूर्वीचा हा निखळ आनंद या माळरानावरती आपल्याला पाहायला मिळतोय, भर पावसामध्ये पाहायला मिळतोय. नक्कीच ही आनंद देणारी गोष्ट आहे. आणि इथून मी सगळ्या वावडीवरच तुमचं हे लिखाण, तुमच्या मनामनामधले जे विचार आहे, 40 वर्षाची साथ आता कशी सोडू, मराठी टिकवण्यासाठी लाज नाही माज असला पाहिजे, म्हणजे जे ग्रामीण माणसाच्या मनामध्ये आहे ते सरकारच्याही मनामध्ये असलं पाहिजे. आणि जे तुमच्या मनामधून येईल, हत्तीला सुद्धा माघारी आणण्याची ताकद या तुमच्या प्रत्येकाच्या इच्छाशक्तीनं या अवघा महाराष्ट्र ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला हे शक्य होतं. या वावडीच्या माध्यमातून तुमच्या मनामधल्या ज्या भावना आहेत, तुमच्या तरुणामध्ये जी आग आहे, जी धग आहे, तुम्हाला जे वाटतंय हे घडलं पाहिजे, हे असलं पाहिजे. आणि तोच मजकूर तुम्ही तुमच्या या वावडीतील प्रत्येकाच्या मनामधनं आलेलं ते अक्षर आहे. सालाबाद प्रमाणे हा वावडी महोत्सव दरवर्षी मी तर येतोच येतो, पण दत्ताभैया अशाच प्रकारे सगळ्या प्रकारचे ग्रामीण खेळ हे वर्षभरामध्ये आपण राबवले पाहिजेत. अगदी गोट्याचा सुद्धा खेळ, अगदी विटी दांडूचा सुद्धा खेळ आपल्यामध्ये तो आनंद देऊन जाणार आहे. या वावडी महोत्सवाच्या निमित्तानं दुसरं कशाला जर बोलवलं असतं तर या माळावरती 10 माणसं सुद्धा आली नसती, पण या पोरांनी या वावडीमध्ये जीव ओतलेला आहे. त्याच्या मनाचं हे प्रतीक आहे. आणि हे समाजामध्ये गेलं पाहिजे, याला मान्यता मिळाली पाहिजे, सरकारच्या मनामध्ये हे रुजलं पाहिजे, तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. तुम्हाला या हत्तीचं हे सुद्धा हे सरकारपर्यंत पोहोचणारं चित्र आहे. आणि म्हणून जे आपल्या मनामध्ये असतंय ते आपण समाजामध्ये फिरूया. तुम्ही सगळे तरुण आहात, तुम्हाला दिशा देणं, तुम्हाला योग्य मार्गावरती नेणं, आपण सगळे कोणत्याही व्यसनापासून, गुटखा असेल, मटका असेल, बाकीचे अनेक प्रकारचे वेगवेगळे स्टिंग असेल, अशा प्रकारची व्यसन न करता आपण सुद्धा सगळेजण या पुढची पिढी फार महत्वाची आहे भविष्यासाठी. आणि म्हणून तुम्ही सुद्धा या तरुणांनी उद्याचं भविष्य घडवलं पाहिजे. आणि निमगाव हे गाव तसं पैलवानांचं गाव म्हणून सगळ्या महाराष्ट्रभर ओळख आहे. या ते ठिकाणी आपले डॉक्टर इनामदार साहेब आलेले आहेत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. अनेकांना जीवदान देणारे, आपण त्याला माणसामधला देवदूत म्हणतो. आणि डॉक्टर इथं आलेले आहेत. आपलं आरोग्य किती महत्वाचं आहे, आरोग्य बिघडल्यानंतर आपली अवस्था काय होते हे आपल्याला समजून आलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही या तरुणांनी आपलं आयुष्य वाया न घालवता थोडा का होईना आपण व्यायाम केला पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ही संधी मिळाल्या पाहिजे. आणि म्हणून या तालुक्याचा आमदार म्हणून निश्चितपणानं तुम्हाला दिशा देण्याचं, पुढे नेण्याचं, तुमच्या पाठीवरती थाप टाकण्याचं आणि तुमच्यामध्ये कलागुणांना वाव देण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेन. आपण या महोत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी काय नाव आहे यांचं? ऐश्वर्या जाधव, हा लावणी सम्राज्ञीमध्ये त्यांनी त्यांच्या कलेमध्ये महाराष्ट्रामध्ये नावलौकिक मिळवलेला आहे आणि त्यांच्या हस्ते तुम्हाला पारितोषिक या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी खासदार धैर्यशील भैया यांच्या कन्या इशिता देवी याही आपल्याला या सगळ्या बक्षीस वितरण समारंभ करणार आहे. ते येईपर्यंत मी ही खिंड लढवतोय. मला पुढं लग्न आहे म्हसवडला जवळचा, त्यामुळं आपण सर्वजण हा वावडी महोत्सव आपल्या सर्वांना जातीपातीच्या धर्माच्या पलीकडे नेऊन एकसंघपणानं जोडणार आहे. गावाला एकत्रितपणानं आपल्याला मजबूत करणार आहे. आणि हेच प्रेम, हाच जिव्हाळा, हेच आपलं नातं हे कायमस्वरूपी टिकलं पाहिजे. अशा पद्धतीचा गावगाडा म्हणजे पूर्वीचा जो आपला गावगाडा होता, आपली नाती होती. कुणी आपल्या घरामध्ये आजारी पडलं तरी आपण एकमेकांना आधार द्यायचो, त्यांचं दुःख आपण वाटून घ्यायचो. आणि म्हणून या वावडी महोत्सवाच्या निमित्तानं आपण अनेक प्रकारच्या वावड्याचं प्रदर्शन केलं, त्यामधून तुम्हाला निखळ आनंद मिळाला आणि हा आनंद तुमचा असाच वर्षभर टिकून राहो. आणि दत्ताभैया किंवा ही तरुण पिढी आहे, कल्याण हुलगे, सोमनाथ विषय, तुम्ही सगळ्यांनी तालुक्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे आपण हे जे आपले जुने खेळ आहेत, हे जुने खेळ दर महिन्याला साजरे केले पाहिजे. अशा पद्धतीने आपण वागूया. या पुढच्या कार्यक्रमाची सूत्र या ठिकाणी इशिताताई mohitepatil घेतील. मला लग्न असल्यामुळे मी पुढे जाणार आहे. इशिताताईंचं स्वागत करतो, पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि भर पावसामध्ये हा जो आनंद लुटलेला आहे, हा आनंद चिरकाल तुमच्या अंतरंगामध्ये ऊर्जा देऊन जावा आणि तुमचं हे चैतन्य भरलेलं चैतन्य असंच अबाधित राहो. धन्यवाद.